नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या KILLE DARSHAN या चॅनलवर मनापासून स्वागत. तर आज आपण पन्हाळ्याला जात असताना हे सुंदर असं धुकं आपल्याला पाहायला मिळतं. आपण कोल्हापूरमध्ये आपण सध्या आहोत. तर दरवर्षी आणि दर महिन्याला या ठिकाणी दर पौर्णिमेला पन्हाळ्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचं जे ज्या ठिकाणी मूर्ती आहे किंवा ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या ठिकाणी दर पौर्णिमेला या ठिकाणी आरती होत असते. आणि आज आपल्याला या ठिकाणी आरती करण्यासाठी जो आपल्याला मान मिळाला त्याबद्दल खरोखर मी ज्यांनी आम्हाला या ठिकाणी संधी दिली त्या सर्वांचा आम्ही आभारी आहोत. तर आज आपण या ठिकाणी नित्यपूजेसाठी श्री shiva mandir या ठिकाणी म्हणजे पन्हाळ्यावर आज आपण आलेलो आहोत. तर हिंदू पदपातशाह छत्रपती शिवाजी महाराज यांची अस्मिता आहे असे भासून जनसामान्यांना प्रेरणा होण्यास प्रोत्साहित करणारे पन्हाळगडावरील सुंदर व सुबक असं मंदिर म्हणजेच श्री shiva mandir असं म्हणायला हरकत नाही मित्रांनो. असे सुंदर असं shiva mandir आणि या ठिकाणी दर पौर्णिमेला नित्यपूजा या ठिकाणी होत असते. तर या ठिकाणी जे आम्हाला संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल किंवा जो आम्हाला मान दिला त्याबद्दल मी आमचे जे सहकारी मित्र आहेत त्यांचासुद्धा ऋणी आहे, आभारी आहे. तर या ठिकाणी दर पौर्णिमेला या ठिकाणी नित्यपूजा होत असते. तर हे महाराष्ट्रातील आकर्षक shiva mandir आणि छत्रपती शाहू महाराजांनी हे बांधले होते या संदर्भात म्हणजे सांगितलं जातं. आणि इसवी सन 1913 साली या मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ मूर्ती बसवलेली आहे. हे पहा, सुंदर अशी मूर्ती आणि हेच मूर्ती हे कागल येथील मूर्तिकार श्री सुतार यांनी बनवलेली आहे. इसवी सन 1913 अशा संदर्भ आहे. तर मंदिराच्या मागील बाजूसुद्धा आपल्याला तिसऱ्या शतकातील जवळजवळ 22 गुहा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर हे जे shiva mandir आहे कोल्हापूर जिल्ह्यातील जो पन्हाळा किल्ला आहे त्या पन्हाळा किल्ल्यावर या ठिकाणी हे shiva mandir आपल्याला पाहायला मिळतं. आणि याचं जे बांधकाम आहे छत्रपती शाहू महाराजांनी 1913 साली या ठिकाणी या मंदिरामध्ये मंदिर बांधलं आणि याचे जे मूर्तिकार आहेत श्री सुतार यांनी ही मूर्ती बनवलेली आहे कागलमधील. आणि संपूर्ण जे बांधकाम आहे दगडामधील आहे. अप्रतिम आणि सुंदर असं बांधकाम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. चारही साईडला उत्कृष्ट असं बांधकाम, सुंदर असं नक्षीकाम, डिझाईन अप्रतिम म्हणजे आणि निशब्द असे रचना या ठिकाणी आहे. सुंदर अशा पायऱ्या, त्याच्यावर असणार सुंदर सुंदर असं कोरीवकाम. आणि हेच ते पहा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं हे shiva mandir आणि सुंदर आणि अशी सुबक आणि अप्रतिम असं मूर्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
जबरदस्त असं काम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर छत्रपती शाहू महाराज यांनी हे आकर्षक असं शिवमंदिर या ठिकाणी बांधलेलं आहे आणि इसवी सन 1913मध्ये या मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं अश्वारूढ मूर्ती असलेला मूर्ती या ठिकाणी बसवली. हे पहा, जुनी वास्तू आणि त्याचा अवशेष, सुंदर असा दरवाजा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर या ठिकाणी दर पौर्णिमेला या ठिकाणी नित्यपूजा सकाळी होत असते. तर हे छत्रपती शिवाजी महाराजांचं शिव मंदिर किल्ले पन्हाळ्यावरील. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच आम्हाला कळवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण आपल्या KILLE DARSHAN या चॅनलच्या माध्यमातून आपल्या दर्शनासाठी घेऊन येत जाईल. आणि हेच पहा मंदिराचा कळस, समोर असणारं सुंदर असं बांधकाम, नक्षीकाम आणि शिवमंदिरासंदर्भ असणारं एक माहिती फलक या ठिकाणी आहे. तर दर पौर्णिमेला या ठिकाणी नित्यपूजा होत असते. तर आज आम्हाला या ठिकाणी एक संधी मिळाली. तर व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच कळवा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहिला याबद्दल सर्वांचं मी ऋणी आहे, आभारी आहे. असंच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या KILLE DARSHAN या चॅनलला नक्कीच भेट द्या, व्हिजिट द्या. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमचे सहकारी मित्र मंजुनाथ यांच्यासोबत आज या ठिकाणी आज पन्हाळ्यावर आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवमंदिराचं दर्शन घेण्यासाठी आज आपण आलो आहोत. समोर दिसतो तो शिवमंदिराच्या समोर असणारा हा वाडा दिसतो आपल्याला. वाड्याचा सुद्धा आपल्याला अवशेष या ठिकाणी पाहायला मिळतात. तर मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन माहितीसह आपल्या KILLE DARSHAN या चॅनलवर. जय शिवराय.